Loknirbhid ह्या डिजिटल पोर्ट न्यूज चॅनलचे अनावरण होत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. या निमित्ताने लोकनिर्भीडचे संपादक ज्ञानेश्वर सुतार, कार्यकारी संपादक प्रशांत महाडिक आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना मराठा सेवा संघाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. ज्ञानदेव सुतारांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय ग्रामीण भागातून आलेली व्यक्ती, एक निष्ठेने काम करून पत्रकारितामध्ये काम करणारे अत्यंत धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते असून मराठा सेवा संघाची त्यांची अतिशय जवळ नाळ जुळलेले आहे आणि अतिशय तळागाळातला काम करणारा कार्यकर्ता हे सामाजिक कार्यात झोकून देऊन कसं काम करतो याचं एक मूर्तिवंत उदाहरण म्हणजे ज्ञानदेव सुतार आहेत. मराठा सेवा संघासह अनेक परिवर्तनवादी चळवळीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो आणि त्यानिमित्ताने आजकाल जे प्रसार माध्यम सत्ता जे आहे हे ताब्यात घेण्याचं काम जे आहे ह्या निमित्ताने मराठा सेवा संघाचे जे पंचसूत्री आहे त्यामधलं जे एक आपलं धोरण आहे ते प्रसार आणि प्रसार माध्यम सत्तेमध्ये आपल्या बहुजन मुलांचा सहभाग असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने ज्ञानदेव सुतार आणि त्यांची जी टीम आहे ते लोकनिर्भीड हे एक परिवर्तनवादी असणारे एक डिजिटल न्यूज पोर्टल हे आज सुरू करतात आणि लोकांना तळागाळापर्यंत ज्या काही वस्तुस्थिती आहे, बातम्यामध्ये बातमीमागची खरी बातमी काय आहे, सत्य काय आहे हे न घाबरता न भीता हे जनतेसमोर आणतील. आणि आज जे प्रसार माध्यमाबद्दल जे काही संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे यामध्ये निश्चितपणे जे काही आवाज त्यांचा दाबला जातो अशी चर्चा असते. अशा वेळी एक स्वतंत्र अशी प्रसार माध्यमाची गरज निर्माण झालेली आहे आणि ती गरज भरून काढायचं काम हे ज्ञानदेव सुतार आणि त्यांची टीम हे सर्वजण लोकनिर्भीड ह्या डिजिटल न्यूज पोर्टलच्या वतीनं पूर्ण करत आहेत. त्यानिमित्ताने त्यांच्या भावी वाटचालीस मराठा सेवा संघ पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभा राहील याची ग्वाही देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी मनापासून शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद. यानंतर मी सन्माननीय ज्ञानदेव सुतार साहेबांना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण आभार या ठिकाणी व्यक्त करावेत.
आता कार्यक्रम संपत आला आहे. नवी मुंबईचे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आत्माराम सनप साहेब वरती या, तुमचे पण आभार मानूया. खरं तर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आता मला गेली 17 वर्ष मी पत्रकारितेमध्ये आहे. 17 वर्षात बरंच काय पुलाखालून पाणी गेलं, बरंच अंगावर केसेस झाल्या, बातम्या लावल्या की केसेस, असा हा सगळा प्रवास झालेला आहे. बसलेत आमचे गुरुजी पुढे.
17 वर्षात काय केलं तो मागोवा आता आपण आता जे पेनाने केलं तेच इथून पुढे कॅमेऱ्याने करायचं ठरवलं आहे. आता पुढं काय बोलत नाही आपण, ते का मी बोलून दाखवणारा माणूस आहे. 17 वर्षामध्ये वृत्तपत्र चालवणं खूप क्लिष्ट आहे, महाराजांना माहिती आहे. हे आता सगळे मातबर मंडळी आहेत, हे काय कोण छोटं नाही, पण त्याच्या अनंत त्याच्यावरती संकटावर मात करत लोकांनी मला सहकार्य केलं. चांगली लोकं आहेत हे मला या 17 वर्षात माहिती पडलं की पत्रकारिता करताना वाकडीच करायला लागत नाही, सरळ पत्रकारिता केली तरी लोकं पाठीमागे उभं राहतात. आजकाल पत्रकारिता म्हटलं की बातमी आली की मध्यंतरी तिथं कुठंतरी छेद दिला जातो, तो छेदाला मी कधीच उभा केलं नाही. मी माझ्या सिस्टमनी चाललो, सिस्टम सोडली नाही. मध्ये कोणी आला तरी मी माझ्या पेनाला कधी विश्रांती दिली नाही. हे ठाण्याचे माझे तेव्हा तत्कालीन 2017ला कार्यकारी संपादक होते विनोद साळके, ते ठाण्यामध्ये एका आयुक्ताच्या विरोधात बातमी लावली होती. त्यांनी 10 कोटीचा मानहानीचा दावा ठोकला. आता 10 कोटी म्हटलं द्यायचे तरी कुठून द्यायचे? आता म्हटलं 10 कोटी, त्याला म्हटलं ज्या प्रकारे तुम्हाला करायचं ते करा, पण मी 10 कोटी तर देऊ शकत नाही, पण त्या एका तारखेला सुद्धा गेलो नाही. त्यानंतर मी एक तो प्रसंग महाराज तुम्हाला सांगतो. त्या आयुक्तांनी माझ्यावरती 10 कोटीची केस टाकल्यानंतर त्याच्या संबंधात एक क्लिप आली होती माझ्याकडे. तो कुणाच्या तरी त्यांच्या कर्मचाऱ्याच्या मुलीच्या लग्नात महू डॉन या गाण्यावरती नाचले होते. ती क्लिप माझ्याकडे आली होती. त्यांनी माझ्यावरती केस टाकली म्हणून ती क्लिप मी म्हटलं दाखवणार नाही. तो वैयक्तिक त्याचा संविधानाने दिलेला तो अधिकार आहे, त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये तो काही केलं त्याच्याशी मला काही नाही. त्यानं ज्या पदावरती होता त्याने जे कृत्य केलं त्याच्या विरोधात ती बातमी होती, वैयक्तिक त्या माणसावरती माझी बातमी नव्हती. अजून असे बरेच प्रसंग आहेत. 26/11 झाला, भारतीय शिरसाट साहेब आहेत याला त्या गोष्टीला 26/11चा हल्ला झाला त्या दिवशी सगळी पत्रकारिता आपली तिकडे होती, पण मी स्टेशनला उभा राहून बालचंद्र शिरसाट, मी शिरसाट साहेब थोड्या टायमा येऊन गेले आणि मोहन आगळे होते. 103 बाटल्या मी स्टेशनला जमवल्या रक्ताच्या. ही पत्रकारिता आम्ही केली. तिथं जाऊन ते करण्यापेक्षा सामाजिक हिताने काम करूया. पहिलं वृत्तपत्र काढलं, पहिल्या वृत्तपत्रात मी शिरसाट साहेबांच्या विरोधात बातमी होती. एक मराठीचा मुद्दा होता. आमचे मतभेद होते, मनभेद कधीच नाही. शिरसाट साहेबांनी मला पालिकेत भेटले बातमी आल्यानंतर, मला म्हणले अरे तुझं काम आहे ते, तू करत राहा. मला वाटलं साहेब नाराज झाले काय, म्हटले मी नाराज नाही, पत्रकारांनी पत्रकारितेचं काम करावं, मी माझं काम मी करत राहणार. अशा पद्धतीनं ही 17 वर्ष काढली. आता डिजिटलमध्ये घुसलो आहे, हळूहळू त्याचं न्यूज चॅनल काय झाला पाहिजे, एवढ्याच तुमच्या शुभेच्छा पाहिजेत. धन्यवाद. कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो.